स्वस्त सीताबाई रामचंद्र ठाणगे व देवेंद्रनाथ जे जैन यांच्या स्मरणार्थ था। बस स्थानकाचे लोकार्पण आषाणे येथे शरद ठाणगे व अंकुश जैन यांच्या संकल्पनेतून सुसज्ज बस स्टॉपची निर्मिती कर्जत तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते शरद ठाणगे व उद्योजक अंकुश जैन यांच्या संकल्पनेतून कैलासवासी सीताबाई रामचंद्र ठाणगे आणि कैलासवासी देवेंद्रनाथ जे जैन यांच्या स्मरणार्थ कर्जत नेरळ मार्गावरील आषाढी फाट्यावर नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी बस स्टँडची निर्मिती करण्यात आली असून या बस स्टॉपचे उद्घाटन कर्जत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर श्रीमती माला देवेंद्रनाथ जैन आदेश जैन आकाश जैन जगदीश ठाणगे सुहास ठाणगे विभाग प्रमुख रत्नागर बडेकर राम बडेकर विजय पाटील मनोज बोडके गणेश ठाकरे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता कर्जत कल्याण मुख्य रस्त्यालगत असलेल्या आषाणी फाट्याजवळ उभारण्यात आलेल्या सुसज्ज आशा स्टँडचे लोकार्पण आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले नव्याने बनवण्यात आलेल्या या बस मुळे विद्यार्थी नोकरदार व ज्येष्ठ नागरिक यांची प्रवासाला बाहेर जाताना मुख्य रस्त्यालगत बसण्याची चांगली अशी सुविधा या निमित्ताने शरद ठाणगे व अंकुश जैन यांच्या माध्यमातून करण्यात आली असल्याने त्यांच्या या सामाजिक कार्याचे सर्वच क्षेत्रामध्ये कौतुक होतं कैलासवासी वैठाणगे यांच्याबाबत सांगायचे झाले तर आपल्या संपूर्ण पंचक्रोशीतील एक सर्वांशी मिळून मिसळून तितक्याच आपुलकीने आणि प्रेमाने वागणारे मातृतुल्य असं हे व्यक्तिमत्व होतं तसेच कैलासवासी देवेंद्रनाथ जैन यांच्याबाबत सांगायचे झाले तर त्यांनी कर्जत आशाणे येथील स्थानिकांसह पंचक्रोशीतील विविध समाजघटकांसाठी नेहमीच मदतीचा हात पुढे केलेला आहे व सामाजिक हित जपण्याच्या दृष्टीने विविध सामाजिक उपक्रम या भागात आजपर्यंत राबवले होते या सर्व बाबींचा विचार करता या दोन्ही कुटुंबांकडून समाजाच्या हिताच्या दृष्टीने हे महत्वपूर्ण असे पाऊल उचललेले आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे असे म्हणता येईल रामचंद्र खानगे आणि अंकुरुष बैन यांच्या संकल्पनेतील कैलासवासी शितबाई रामचंद्र खानगे आणि कैलासवाशी देदनाथ बैन यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी बसस्टँड नवीन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे हे बसस्टँड अतिशय सुंदर असं या ठिकाणी नागरिकासाठी उभं करण्यात आलेला आहे पूर्णश्री शरद डानगे आणि अमृत जैन त्यांनी माझ्या सहकार्यानं या ठिकाणी जातो त्यांनी वकसाने देवस्थान या ठिकाणी एक सामाजिक बांधिकीचं पद ही जबाबदारी जनतेच्या प्रती जी आहे ती या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असतानाचा शरद खानगे सातत्याने जनतेच्या संपर्क असतो तला लोकांच्या संपर्कात राहून लोकांची सेवा करणं लोकांसाठी आपण दृष्टी उपयोगी येणं हेच काम या ठिकाणी सिनियर सिटीजन येऊन करू शकतात या ठिकाणी पेपर वाचण्यासाठी आपण त्या ठिकाणी न्यूजपेपर वाचू शकतो किंवा गायामध्ये जरी न्यूज झाले तरी या ठिकाणी थांबवू शकतात अशा पद्धतीचं दुसज्ज या ठिकाणी काम आपल्याला पाहायला मिळतंय या दोन्ही जैन शरद खानगे यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण खऱ्या अर्थाने पद्धतीने काम करत असताना सुद्धा आपण नागरिकांनी सुद्धा सामाजिक क्रांतीत जपत म्हणजे अशा पद्धतीचं काम लोक असं काम समाजामध्ये उभं करणं ही खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे आणि दोघांचे मनापासून लोक यांचं अभिनंदन करतो हे मनपूर्वक दोन्ही कुटुंबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो वर्षापासून जे होती इच्छा होती आमच्या स्टॉपला म्हणजे स्टॉप म्हणून बस स्टॉप बसवाय बनवायचं कारण माझ्याला म्हणजे बरेच दिवस गेले त्यानंतर आमचं चेन माझी आई वारल्याच्या नंतर दोन तीन महिने झाले त्यानंतर आमचं चेन आम्ही दोघांना ठरलं माझ्या बाबाच्या आवांनी मजा ऐकायला बस स्टॉप बनवायचं पेपर वॉकिन आले वगैरे करायचं सर्व काही तर पालखी करायचं असं आमच्या दोघांमधून ठरलं आणि आम्ही गेलो दोघांचं पालक आता बनवता सप्न होतं की ते सालसे हमी गावमेंट आहे गांव के साथ मिल अच्छा काम करें अच्छे साथ में रहें और आज एक ये जो स्टॉप बना है लोग यहाँ आके बैठेंगे धूप है इतनी गर्मी का टाइम है उनको तो, तो अच्छा लगेगा शायद डैडी को कहीं अच्छा लगे इस बात से तो बहुत खुशी हुई है आज ये बन गया और शरद भाई ने पूरा सपोर्ट दिया इस चीज़ में मिल किया उन्होंने तो बहुत अच्छा लग रहा